हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचे सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 5 वाजले आणि मी मला चहा ठेवलाय. इथं आहे ना तूप तयार व्हायला ठेवलंय. तर मस्त असं आहे ना मलई साचली होती आणि भरपूर चांगली 8-10 दिवसाची मलई साचली होती. तर दुपारी ना निवांत सर्व काही घरातली कामं आवरल्यानंतर आहे ना लोणी ताई ताई माझे व्हिडिओ बघतात आणि त्यांच्याकडे माझा फोन नंबर आहे ना, तर त्या ताई आहे ना फोन करायच्या का तुमचं व्हिडिओ येते नाही का बरं वगैरे, किंवा आपल्या चॅनलवर कमेंट पण आल्या, ताई व्यवस्थित आहे ना सर्व काही, तुम्ही व्हिडिओज टाकती नाही. तर सगळे काही एकदम मजेत आहे, पण ऑफिसमध्ये राहायचे त्याच्यामुळेच व्हिडिओ येत नव्हते. तर चला, आजपासून आहे ना आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण येत जाणार आहे, तर नक्की व्हिडिओ बघत जा. आणि खूप दिवसानंतर मी तुम्हाला भेटले ना, तर मला पण आहे ना तुम्हाला जितका मला बघून आनंद होणार आहे ना तेवढाच आनंद आहे ना मला पण तुम्हाला भेटल्यानंतर झालाय. म्हणजे खरंच मी सांगू शकत नाही का मला एवढे ताईंनी मिस केलं आणि मला पण आहे ना इतकं छान वाटलं. आज बरेच दिवसानंतर चॅनल समोर आले ना, तर मला पण आहे ना जरा वेगळेपणा जाणवू राहिलं आहे. तर चला, आता आहे ना मी इथे चहा ठेवते. चहा घेत, सॉरी, चहा तर ठेवला आहे, चहा घेते. किचनवर ते भांडे ना सर्व काही घासून झाले, ते भांडे पण लावायचे आहेत. इथे कमी गॅसवर आहे ना मस्त असं सर्व काही व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आणि असा चमचा ठेवायचा, म्हणजे ना हे तूप आहे ना उतू वगैरे येणार नाही, नाही तर आहे ना सर्व काही उतू जातं आणि फुल गॅस करायचा नाही आहे. इथे माझा चहा पण तयार झाला आहे. आता चहा घेते, तर तुम्ही पण या चहा घ्यायला. तुम्हाला मी बाहेरचं वातावरण पण दाखवते आज माझ्या इकडचं. दुपारची वेळ आहे, दुपारचे 12-1 वाजले आणि मला आहे ना फरची पुसायची आहे. तर सर्वात आधी आहे ना सर्व बेडच्या आणि हॉलच्या आहे ना खिडक्या साफ करायला घेतल्या. किचनच्या खिडक्या वगैरे साफ केल्या, पण बेडच्या आणि हॉलच्या राहिल्या होत्या. तर खिडकीवर वगैरे धूळ वगैरे बसलेली आहे. त्याच्यानंतर जी जाळी आहे ना नेट, ती पण खराब झाली आहे. तर मग म्हटलं फरची पुसायच्या आधी ना सर्व काही खिडक्या स्वच्छ करून, फॅन पुसून, तर इथे ना मी एका बादलीमध्ये ना पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी आहे ना लिक्विड आणि निरमा टाकले आणि इथे ना व्यवस्थितपैकी सर्व काही खिडक्या आहे ना स्वच्छ करून घेतलं आहे. तर आता आहे ना इथं कपड्यांचा ब्रश घेतला आहे आणि त्याच्याने आहे ना जी जाळी आहे ना ती घासून काढते. तिच्यातली सर्व काही धूळ आहे ना निघून गेली, एकदम स्वच्छ आणि क्लीन मस्तपैकी खिडक्या झाल्या आहे. तर तुम्हाला असं वाटलं असेल का आपल्या चॅनलवर इतक्या दिवस व्हिडिओ का येत नव्हते, तर काही नाही, सर्व काही एकदम मजेत आहे. बरेच ताईंच्या मला कमेंट पण आल्या होत्या का ताई चॅनलवर व्हिडिओ का येते नाही.
मे महिना आणि जून महिना आहे ना, हा पूर्ण शाळेच्या मुलांचा रिझल्टचा असतो. तर शाळेच्या मुलांचे रिझल्ट लागल्यानंतर आहे ना, आमच्या ऑफिसमध्ये खूप अशी गर्दी असते. कारण पालक काय करतात, मुलांचे रिझल्ट लागल्यानंतर आहे ना, मुलांचे शाळेचे कामं करायला सुरुवात करतात. जातीचे दाखले म्हणा, उत्पन्नाचे दाखले, जात पडताळणी, खूप असे शाळेच्या मुलांचे कागदपत्र करायला लागतात आणि मग तीच गर्दी आमच्या ऑफिसमध्ये राहायची. तर मी 10:30 11ला गेल्यानंतर आहे ना, संध्याकाळी 6, 6:15पर्यंत यायचे घरी. आम्ही दोघंजणं दिवसभर ऑफिसमध्ये राहायचो आणि त्यामुळेच आहे ना, आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते. कारण आहे ना, तेच कामं करून करून मी इतकी दमायचे ना का मी सांगू शकत नाही. त्याच्यामुळं घरी आल्यानंतर आहे ना, इच्छा पण होत नसायची का दुसरे काही कामं करावा किंवा व्हिडिओ बनवून व्हिडिओ एडिटिंग करून आणि तुम्हाला पाठवावा, असं पण होत नसायचं. खूपच मी दमायचे. ते होत कुठं नाही, होतं कुठे नाही, तर लगेच आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी माझी बहीण लाडकी योजना काढली. मग ती गर्दी होती आमच्या ऑफिसमध्ये, कमीत कमी 10-12 दिवस तर तीच गर्दीमध्ये गेले. त्या गर्दीला पण आहे ना, खूप मी दमायचे. त्याच्यामुळं पुन्हा ते व्हिडिओ नाही काढता आले. ते कुठे कमी होत नाही तर अंगणवाडी केंद्राची भरती निघाली होती, मदतनीस भरती. तर मग ती गर्दी, कारण लग्न झालेल्या बायका यायच्या आणि त्यांचं आहे ना, सासरचं आणि माहेरचं दोन नावाची एक व्यक्तीचं ॲफिडेविट राहायचं, ते बनवायला लागायचे. त्याच्यात आहे ना, मग भरपूरच दमायचे. ते 15 एक दिवस म्हणजे ते कामं चालू होते. मग एवढी दमायचे ना, त्याच्यामुळे ना माझी काही इच्छाच झाली नाही का व्हिडिओ टाकावा, बनवावा. त्याच्यामुळे ना मग मी काही व्हिडिओ वगैरे काही काढले नाही, बनवले नाही. तर मी इतकी दमायचे ना, तर अक्षरशः मी आहे ना, कमीत कमी 3-4 दिवस आहे ना, माझ्या आईला बोलवून घेतलं होतं. कारण मी एवढी दमायचे आणि घरातलं करा, बाहेरचं करा, एवढं काही शक्य होत नाही. तर मग आई आल्यानंतर आहे ना, मला 2-4 दिवसाचा मस्तपैकी आराम भेटला. तिने स्वयंपाक वगैरे सर्व काही घरातले कामं केले आणि मग मी फक्त ऑफिस केलं. तर साहेब पण म्हणे का तू एवढी दमते ना, तर मग आईला तुझे बोलून घे, तेवढीच तुला आहे ना 2-3 दिवसाची मदत होईल. तर मग मी त्यामुळे त्यांना मस्त आईला बोलवून घेतलं होतं आणि मग आईने सगळे काही कामं केले आणि 2-3 दिवस राहिली, तर मला पण आराम मिळाला. तर चला, आता ना आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत जाणार आहे, तर तुम्ही ना नक्की बघत जा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. भांडे घासलेले, गिरणी चालू केली होती, तर ती स्वच्छ करायची. तिच्यातल्या वस्तू सर्व काही घासून काढल्या आहे, ती पुसून आणि त्याच्यानंतर मध्ये घ्यायचे. इथं पण घासलेले भांडे आहेत. आणि बाहेर बघा, मस्त असं बाहेरचं वातावरण आहे, हिरवंगार, खूप छान वाटतंय. आत्ताच पाऊस पडून गेला आहे, सतत पाऊस चालूच आहे आमच्या इकडे. आणि आज नाहीपेक्षा थोडासा बरा आहे. त्याच्यानंतर हे पण धुवून काढायचं आहे, घराच्या आजूबाजूचं सर्व काही धुवायचे. तिकडं कपडे वाळतायत, ते पण संध्याकाळच्या वेळेस घरात घ्यायला लागेल. आणि हे बघा, बाहेर मस्त असं लाईट पण गेली आहे. लाईट तर सतत आमच्या इकडे जाते. सर्व काही भांडे लावायचे आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ स्टँड. <laughs> चहा माझा आत्ताच घेऊन झाला आहे. तर मी आहे ना मीशोवरून आहे ना 2-3 वस्तूंची ऑर्डर केली होती. छान होत्या, मला त्या वस्तू लागत पण होत्या आणि मला आवडल्या होत्या. तर मग म्हटलं चला मागूया, त्यांची जरा गरजच होती. तर त्या वस्तू आहे ना आल्यानंतर मी सर्व काही फोडून बघितल्या, कारण कसं एखाद्या दिवशी एखाद्या वेळेस आहे ना एखादी वस्तू खराब पण निघू शकते, तर ती आपल्याला रिटर्न करायची असते, त्याच्यामुळे ती बघितलेली बरी असते. तर सर्वात आधी ना मी हे स्टँड घेतलं आहे. डिश ठेवायला पण छान आहे, किंवा ताटं वगैरे ठेवायला किंवा स्टीलचे लीड वगैरे झाकण्या असतात ना त्या ठेवायला. तर मग मी हे स्टँड मागवलं होतं एक, हे 150 रुपयाचं आहे, छान आहे, दंडम आहे. माझ्याकडे परत पण एक स्टँड आहे, मी ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, हे माझं हे स्टँड आहे एक, हे 100 रुपयाचं आहे. मी नाशिकला गेले होते ना त्यावेळेस घेतलं होतं. तर याच्यामध्ये ना माझे ताटं वगैरे असतात जे सकाळी भाजी पोळी वगैरे खायला लागतात ना ते, आणि हे एक मी मागवलंय. तर याच्यामध्ये ना सर्व काही ट्रे ठेवायचे, तर मस्त असं स्टँड आहे. त्याला खाली ना रब्बर दिलंय पावक्यांना, चार पावक्यांना 4 रब्बर आहे, म्हणजे कसं स्क्रॅच वगैरे पडत नाही त्याच्यासाठी. त्याच्यानंतर पुढची वस्तू हे चिमटे मागवले, 18 चिमटे, 6 मोठे, त्याच्यातून 6 लहान आणि त्याच्यातून 6 लहान, अशा 18 चिमटे. कसं आपण काही किराणा वगैरे आणल्यानंतर, माझ्याकडे पहिले पण आहेत, मला ते खूप म्हणजे आवडले, एकदम मस्त राहतं. जर आपण एखादी किराण्याची पिशवी फोडली आणि तिच्यामध्ये किराणा वगैरे असला तर तो पॅक करून ठेवला ना तर तो खराब वगैरे अजिबात होत नाही, एकदम व्यवस्थित असतो. त्याच्यामुळे ना मला त्याची गरजच होती. तर माझ्याकडे आहेत पण तरी पण कुठे पण पडतात, इकडे लाव इकडे ठेव तिकडे ठेव असं होतं, त्याच्यामुळे ना मग लवकर सापडती नाही. तर हे पण मी मागवले 18. तर हे एक छान आहे, म्हणजे एकदम मस्त वस्तू आहे. माझ्या मते 90 का 95 रुपयाचे आहेत. आणि त्याच्यानंतर हा एक डब्बा मागितलाय, तर तो तर अजून मी काही काढला नाही. ह्या स्टँडमध्ये तरी मी ट्रे वगैरे ठेवले होते, पण हा डब्बा वापरला नाहीये. असा प्लास्टिकचा डब्बा आहे. खरं तर किचनमध्ये तरी शक्यतो प्लास्टिक वापरायचं नसतं, पण काही गोष्टींना लागतंय आणि त्याच्यामुळं तो घ्यायची गरज पडते. तर शक्यतो माझ्या तर घरात म्हणजे मी किचनमध्ये ना एकदम कमी प्रमाणात प्लास्टिक ठेवलंय. होतं आधी प्लास्टिक, पण ते सर्व काही आहे ना हळूहळू मी कमी करायला घेतलंय. तर हा बघा असा डब्बा आहे आणि त्याच्यात आहे ना असे 6 छोटे छोटे अशा बाउल सारखा आहे चौकोनी. तर कसं आपल्याला आहे ना एकदमच मिरची सांगते, त्याच्यानंतर अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर असं एकदाच फ्रीजमधून काढलं आणि किचनवर ठेवलं ना तर पटकन म्हणजे आपल्याला हात घालून स्वयंपाकाला घेता येतं. नाहीतर मग कधी कधी काय होतं, मग मिरची काढून आणा, त्याच्यानंतर अद्रक आणा, मग लसूण घ्या, असं होतं. तर त्याच्यामुळं मी हा डब्बा घेतला आहे, तर म्हणजे मला आवडला आहे. पण तो मिशोवर दाखवताना ना हे मोठे मोठे दाखवले होते, पण येताना हे लहान आले, तर ठीक आहे, काय हरकत नाही. याची किंमत माझ्या काही लक्षात नाही आहे, म्हणजे काहीतरी 150 का 150च रुपयाच्या आसपास आहे, असं काहीतरी आहे, 150 175चा आहे. तर हा एक डब्बा, अशा तीन वस्तू मी मागवल्या आहे. तर कशा वाटल्या त्या वस्तू त्यात तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी पण खूप दिवसानंतर कॅमेऱ्यासमोर आले आणि माझ्या सर्व ताईंना भेटणार आहे. तर मला पण आहे ना इतकी उत्सुकता लागली ना, हा व्हिडिओ बनवताना ना खूप उत्सुकता लागली होती का कधी मी व्हिडिओ बनवते, कधी एडिटिंग करते आणि कधी पोस्ट करते, का माझ्या सर्व ताई आणि मैत्रिणी त्यांना भेटायला मी कधी त्यांच्या घरी जाणार ना, इतकी मला उत्सुकता लागली होती. बरेचसे ताईंचे मला आहे ना कमेंट पण यायच्या का ताई व्हिडिओ काय येते नाही. तर आता ना याच्यापुढे आपले व्हिडिओ नियमित येतील. एखाद्या दिवशी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला नाही ना तर तुम्ही समजायचं का मी ऑफिसमध्ये आहे आणि गर्दी असल्यामुळे, कामात असल्यामुळे आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला नाही. तर इथे ना मी तुमच्यासोबत बोलताना ना भांडे तर अजून माझ्या मते भांड्याची पाटी बाहेर येते तर लावायचेच आहे. इथे तूप पण तयार व्हायला ठेवलं आहे, पण जे काही वस्तू काढल्या होत्या ना त्या व्यवस्थित भरून वगैरे ठेवते. आणि किचन पण आहे ना एक दिवशी स्वच्छ केलं आहे, म्हणजे भांडे वगैरे किचनमधले सर्व काय आवरले, ज्या खिडक्या आहे ना त्या पण स्वच्छ केल्या आहे. आणि दोन्ही खिडक्यांना बघा मी मनी प्लांटचा एक खिडकीला तर लावलेलाच होता, मग गॅसच्या बाजूची खिडकी आहे ना तिला पण मनी प्लांटचा वेल लावला आहे ना, तर खूप छान दिसतंय. आणि थोडंसं काहीतरी वेगळं, तेच तेच बघून आपल्याला पण कंटाळा येतो ना, तर घरामध्ये ना असे छोटे मोठे बदल केल्यानंतर आहे ना खूप छान वाटतं. आणि ते बदल आहे ना आपल्याला मस्त पॉझिटिव्ह एनर्जी पण देतात. त्याच्यामुळे ना कधीतरी असे छोटे मोठे बदल आहे ना घरामध्ये करायचे. तर आता आहे ना इथे माझे ते किचनवरचे जे 2-3 भांडे होते ना ते पण आवरून झाले, घासून झाले. ते इथे आहे ना आता फळं व्यवस्थित, सर्वात म्हणजे ना आपला किचन नीटनेटका आणि सुंदर असल्यानंतर आहे ना कामाला पण मज्जा येते. काम किती असो करायला काहीच कंटाळा वगैरे येत नाही. त्याच्यामुळेच आहे ना एक दिवशी मी सर्व काही किचन आहे ना व्यवस्थित आवरून घेतला होता. शेवटचं राहिलं होतं तर त्या खिडक्या राहिल्या होत्या आणि फॅन पण स्वच्छ केले. फॅन तर काय 2-4 दिवस झाले ना का लगेच आम्ही फॅन पुसून काढतो. काय होतं ते सफेद असल्यामुळे ना त्याला धूळ वगैरे जास्त सहन होत नाही आणि ते लगेच खराब दिसतात. तर इथे ना आता मी हे फळं आहे ना सर्व काही काढून घेतले आणि भरून ठेवते.
फळांची माझ्याकडे ना परडी आहे, खूप मस्त अशी परडी आहे. तर 200 रुपयाची घेतलेली आहे मी आणि मस्त अशी तिच्यात आहे ना फळं पण छान दिसतात आणि डायनिंगवर म्हणा किचनवर ठेवायला पण मस्त. तर पुन्हा एकदा माझ्या सर्व ताईंना आणि मैत्रिणींना सांगते की आपल्या चॅनलवर आहे ना दररोजचे व्हिडिओ येतील. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.